मित्रांनो नमस्कार. मी आज आलो आहे केळशीमध्ये. बघा समोर सुंदर असा समुद्राचा व्ह्यू असलेला हा जो माझ्या मागचा प्रोजेक्ट बघताय ना तुम्ही, हा पूर्ण प्रोजेक्ट आठ एकरचा आहे. आणि थोडं झूम करून दाखवतो. हे बघा, हा पूर्ण प्रोजेक्ट आहे आणि हा पूर्ण प्रोजेक्ट आपल्याला ॲज it is बेसिसवरती द्यायचा आहे. ह्याच्यामध्ये एन ए प्लॉट्स केलेले. प्रोजेक्ट साईज आहे आठ एकरची. दोन पार्टमध्ये प्रोजेक्ट आहे. हा एक पार्ट आहे, पलीकडच्या साईडला एक पार्ट आहे, तो देखील तुम्हाला दाखवणार आहे. तर असा हा एन ए प्लॉटिंगचा प्रोजेक्ट. रस्ता हे बघताय, हे पूर्ण रस्ते केलेले आहेत ह्याला. त्यानंतर प्रत्येक प्लॉटला चिऱ्याचं कंपाऊंड दिलं आहे, लाईटचं कनेक्शन दिलं आहे, पाण्याचं कनेक्शन दिलेलं आहे, स्ट्रीट लाईट आहेत, इंटरनल सगळे तार रोड केलेले आहेत. प्रत्येक प्लॉटला हा समोरचा व्ह्यू आहे. बरं, आता हा प्रोजेक्ट जो आहे हा ॲज it is बेसिसवरती द्यायचा आहे. तुम्हाला सेलिंगसाठी पाहिजे असेल, तुमची मार्केटिंगची चांगली जर काही कॅपॅसिटी असेल, टीम असेल मार्केटिंगची, घेऊ शकता. तुम्ही डेव्हलपर असाल, तुम्हाला जर काय प्रोजेक्ट रेडी पाहिजे असेल विकण्यासाठी किंवा डेव्हलप करण्यासाठी, म्हणजे नवीन प्लॉट शोधणार, एन ए करणार, मग तो तयार करणार, विकणार, नो. हा as it is project, ready project तुम्हाला हवा असेल, हा ॲज it is देखील आम्ही द्यायला तयार आहोत. मालकाचा नंबर खाली दिलेला आहे, फोन करा. धन्यवाद. व्ह्यू बघितला का? बरं, आता इकडे समोर समुद्र आहे ॲक्च्युली, पण इथं आता पावसाळी वातावरण आणि कालपासून प्रचंड पाऊस आहे इकडे दापोली केळशीला. हा व्ह्यू. तर ही आपली सेकंड फेज. सेकंड फेजमध्ये दोन पार्ट आहेत ॲक्च्युली. तर ह्या बाजूला आपले वीस प्लॉट आहेत आणि पलीकडे चौतीस प्लॉट आहे. इथून देखील प्रत्येक प्लॉटला सी व्ह्यू आहे. असा काय व्ह्यू आहे जबरदस्त. तर असा हा आठ एकरचा प्रोजेक्ट आहे, पूर्ण तयार आहे बरं का. हे बघा, पूर्ण प्लॉटला, एंटायर आठ एकरला हे असं चिऱ्याचं कंपाऊंड केलेलं आहे. तर हा असा प्रोजेक्ट आहे. केळशी बीच साधारणतः दीड दोन किलोमीटरवरती आहे. प्रत्येक प्लॉटला सी व्ह्यू आहे. एन ए प्लॉट आहे, इंडिव्हिज्युअल सातबारे झालेले आहेत. तर तुम्हाला जर काही इंटरेस्ट असेल प्रोजेक्टमध्ये, या पूर्ण प्रोजेक्टमध्ये, तर हा पूर्ण प्रोजेक्ट ॲज it is बेसिसवरती द्यायचा आहे. तर व्हिजिट करा. प्रोजेक्ट आहे D T L O. Number मालकाचे मी दिलेले आहेत, डायरेक्ट तुम्ही त्यांना फोन करू शकता. Thank you.